श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज जो मी तुम्हाला संदेश सांगणार आहे त्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. हा ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांचा संदेश आहे. तुम्हाला स्वामींसाठी 5 मिनिटे काढून हा संदेश शांतपणे ऐकलाच पाहिजे, अशी स्वामींची आज्ञाच समजा. स्वामी म्हणत आहेत की तू जीवनामध्ये खूप दुःख यातना सहन करत आहेस. कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझे सर्व दुःख संपून नव्या अध्यायाला सुरुवात होईल. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, मला माहीत आहे सध्या तू निराश आहेस, काही तुझ्या मनासारखे घडत नाही, पण घाबरण्याचे काहीच कारण नाही. लवकरच तुझे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुझे अडकलेली कामं पूर्ण होणार आहेत. जे पेराल तेच उगवणार आहे. दुसऱ्याला जाणून बुजून शारीरिक, मानसिक, आर्थिक प्रकारचे दुःख देणारी व्यक्ती आज जरी सुखी दिसत असली तरी आयुष्यात पुढे मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचं फळ हे भोगावेच लागेल. कारण निसर्गाचा नियम आहे, जे पेराल तेच उगवणार आहे आणि हाच कर्मसिद्धांत आहे. स्वामी म्हणतात, अचानक आलेल्या संकटाने, होणाऱ्या गैरसमजाने, वादविवादामुळे नाती तुटतात, पण जिथे प्रेम, माया आणि आपुलकी, जिव्हाळा असतो तिथे या संकटांना खूप वेळ टिकता येत नाही. यामुळे संकट आले की त्या संकटासमोर ठामपणे उभे राहण्याची शक्ती आपल्यात असायलाच हवी. सहमत असाल तर होय स्वामी, मी तुमच्या या मताशी सहमत आहे, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी म्हणतात, एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही जितके कठीण परिश्रम करता तितकेच तुम्ही ते साध्य करता. लक्षात ठेवा, अपयश हा अपघात नाही, ते कठोर परिश्रम, चिकाटी, शिकणे, अभ्यास, त्याग आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जे करत आहात, जे शिकत आहात त्याच्यावर तुमचे प्रेम आहे. तुमचा वेळ मर्यादित आहे, त्यामुळे दुसऱ्यासारखे जीवन जगण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. उत्कृष्ट कार्य करण्याचा एकमेव भाग म्हणजे तुम्ही जे करता त्यावर आपले प्रेम असायला हवे. प्रत्येक अडचणींच्या मध्यभागी संधी असते, हे आपण लक्षात ठेवायला हवे. म्हणून स्वामी नेहमी म्हणायचे, प्रगती साधायची असेल तर मनुष्याने एका जागी बसून राहता कामा नये, प्रवाही असावे, पुढे जात राहावे. कृती शून्य माणसे स्वामींना आवडत नसायची. आळस हा माणसाचा शत्रू आहे. मनुष्याने नेहमी उद्योगी राहावे हेच त्यांचे म्हणणे होते. पण पहिल्याच प्रयत्नात यश मिळणे असे नसते, त्यामुळे अपयश जरी आले तरीही न डगमगता प्रयत्न करत राहिले पाहिजे. स्वामी म्हणतात, हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबाडणारे हजारो भेटतात.
थोडंसं व्यावसायिक व्यावहारिक व्हायला शिका, कारण आपल्या भावनांशी खेळून अनेकजण आपली मजा लुटत असतात. त्यामुळे इतरांचा सल्ला पटत असला तरीही आपल्या मनाची तयारी असल्याशिवाय कोणतेही कार्य करू नका. फळाची अपेक्षा न करता कर्म करीत राहिलं तर स्वामी तुम्हाला इतकं देतील, तुम्हाला काही मागायलाही शिल्लक राहणार नाही. स्वामींवर विश्वास ठेवा. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ
तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.